नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे वालाचं झटपट कालवण बघणार आहोत. सोललेले वाल आहे, त्यात उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला हे मी 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धनाजिरा पावडर, एक कांदा कट केलेला आहे मोठा. खोबरं नसेल तरी चालतं, काही गरज नाही आहे, पण तुम्हाला जर खोबऱ्याशिवाय जमतच नसेल तर तुम्ही खोबरं अवश्य घ्या. अद्रक, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि जिरे आणि राई फोडणीसाठी घेतलेली आहे. आता आपण हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा फ्रेंड्स, मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आपण आता पटकन फोडणी टाकायचं आहे. ही अगदी झटकन होणारी आमटी आहे वालाची. मी आता इथे 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे मी आणि कुकरला टाकायचं आहे. तर तेल गरम झालं का बघूया. कढीपत्ता पण मी थोडासा घेतलेला आहे फोडणी टाकण्यासाठी. तेल आपलं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे, तर मी याच्यामध्ये राई आणि जिरे टाकून घेतलेले आहे. ते तडतडल्यानंतर आपल्याला हे जे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. जिरे राई एकदम तडतडलेली आहे. आता हे जे आपण तिखट वगैरे घेतलेलं आहे ते आपण सगळे याच्यात टाकायचं आहे. लगेचच आपल्याला याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा आहे. माझा कॅमेऱ्याच्या स्टँडचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी हातात पकडलेला आहे, त्यामुळे प्लीज थोडं समजून घ्या. तर हे जे मसाला मी सगळा टाकलेला आहे याच्यामध्ये. आपण हे पण सगळं याच्यामध्ये टाकून घेऊया, जे वाल आणि एक बटाटा आपण कापलेला होता. आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला जेवढं पातळ घट्ट जेवढं हवं असेल तेवढंच पाणी टाकून ही आमटी थोडीशी एक शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर झाकण काढायचं नाही, तसंच ठेवायचं, कारण काही लोकांना वाल जास्त शिजलेले आवडत नाहीत.
तर आपण हे सगळं टाकून हलवून घेऊया आणि गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. हे पहा, मी छान असं फोडणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. तुम्हाला हवी तुम्ही सुकी भाजी बनवू शकता. आम्हाला थोडीशी ग्रेव्हीवाली पाहिजे, पाणी हवं थोडंसं, म्हणून मी पातळ बनवणार आहे. हे आपलं पाणी गरम करून झालेलं आहे. हे मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. आपण हे जे मसाल्याचं भांडं होतं ते आपण धुवून याच्यामध्ये टाकायचे. हे पहा, आणि आपण कुकरला झाकण लावून ठेवून द्यायचे. मला 3 वाट्या ग्रेव्ही हवी आहे, त्याप्रमाणे मी करणार आहे. हे पहा, आता आपण याला झाकण लावूया. चला आता मला ना एक शिट्टी काढून घेऊ आणि थोडा वेळ थांबायचा आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. चला आपण आता वाट बघूया शिट्टी व्हायची. आता मी ही एक शिट्टी आपली झालेली आहे. हे पहा, आता याच्यामध्ये भरपूर हवा भरलेली आहे. आता हे पूर्ण खाली झाल्यानंतर आपण उघडून बघूया. आपला कुकर गार झालेला आहे. गार म्हणजे त्यातली हवा सगळी गेलेली आहे. हे पहा फ्रेंड्स, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, मला जास्त पातळ नाही हवंय, घट्ट नाही हवंय. बघा छान असा रस्सा झालेला आहे मस्त, आणि हा असा रस्सा खूप छान टेस्टी लागतो. तर आता आपण सर्व करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, बटाटा आणि वालाचा रस्सा एकदम छान होतो, टेस्टी असा. आणि हा ज्वारीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर एकदम छान लागतो आणि भाताबरोबर तर एकदमच मस्त लागतो. तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. चला तर आपण परत भेटूया अशा छान नवनवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.